बांधकाम कामगारांना रोजगार मिळण्याकरिता रेती घाट लिलाव सुरू करा, वरोरा उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. वरोरा तालुक्यात व चंद्रपूर जिल्ह्यात रेती बंद असल्याने हजारो गोरगरीब बांधकाम कामगार व मिस्त्री यांच्यावर उपासमारीची पाळी आली आहे व त्यावर अवलंबून असलेले इतर व्यक्तींवर सुद्धा उपासमारीची पाळी आलेली आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक सतरा जानेवारीला वरोरा उपविभागीय अधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. हजारो गोरगरीब बांधकाम कामगार व मिस्त्री यांना हक्काचा रोजगार मिळण्याकरिता राज्यातील सर्व कामगारांना रोजगार प्रदान करण्याची कारवाई करण्यात यावी, अन्यथा यापुढे सर्व कामगारांना सोबत घेऊन जिल्हा स्तरावर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रदेश उपाध्यक्ष जैनुद्दीन छोटूभाई यांनी आज दिला आहे. यावेळी हजारो कामगारांची उपस्थिती होती.
तालुक्यात रेती घाट बंद आहे. महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यामध्ये आपल्याच राज्यात सुरू आहे. म्हणजे हा कायदा देशाचा आहे, विदेशाचा आहे ते समजून नाही राहिला. यामुळं या जिल्ह्यातील मिस्त्री, बांधकाम मिस्त्री, कामगार, सेंटरिंग मिस्त्री, ढलाईवाले, लोहा कटिंगवाले, ट्रॅक्टरवाले, लेबर, दुकानदार असे एक लाख लोकांपेक्षा जास्त लोकांवर आज उपासमारीची पाळी आलेली आहे. शासन याच्याकडे पूर्णतः डोळे डोळे झाकपणा करत. आज अगर विचार केला, ज्या गोरगरीब लोकांना रोजगार त्यांच्या हक्काचा रोजगार आहे, पण रेती बंद असल्यामुळं त्यांना काम नाही. आठवड्यातून एखाद दिवस काम करावं लागतं. म्हणून आज आम्ही एक चेतावणी म्हणून आज दोन चारशे लोक येऊन इथं तहसीलदार साहेबाला निवेदन दिलं. निवेदन एस डी ओ साहेब, मुख्यमंत्री, महसूल मंत्री, जिल्हाधिकारी, आमदार मॅडम, खासदार मॅडम, आमदार यांना त्याची कापी पाठवली. पंधरा दिवसात रेतीचा मार्ग मोकळा नाही झाला तर आम्ही या तालुका स्तरावर एक मोठं आंदोलन करू आणि जिल्ह्यावर सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयावर दहा हजारपेक्षा जास्त लोकांचा मोर्चा आणि भीक मागवा आंदोलन येत्या पंधरा दिवसात आम्ही करू.